मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या सेनेसाठी आनंदाची, तर शिंदे गट आणि इतर पक्षांसाठी ही एक महत्त्वाची धक्कादायक बातमी. उद्धव ठाकरे यांचं राजकारण शांत संयमी. याच उद्धव ठाकरे यांच्याकडून अनेक नेत्यांनी मोठमोठी पदे घेतली, आमदार झाले, मंत्री झाले, मात्र त्याच नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. मात्र उद्धव ठाकरे राजकारणातून संपतील आणि पुन्हा एकदा या ठिकाणी उद्धव ठाकरेच राजकारणात पुढे जाताना दिसत आहेत. एकीकडे उद्धव ठाकरेंची सेना संपलेली आहे, यामध्ये बाप बेटेच राहतील असं जे म्हणतायत त्यांना मात्र रोज उद्धव ठाकरे यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांचं राजकारण ठाकरेंच्या नावाभोवतीच मात्र जोरदार सुरू आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांना डावलण्याचं काम भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने करत आहे हे आता जगजाहीर होताना दिसत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची होणारी युती ही शिंदे गटासाठी या ठिकाणी डोकेदुखी ठरताना दिसत आहे. तर भारतीय जनता पक्ष यांनी मराठा आरक्षणाचं सर्वस्व श्रेय घेऊन गेलेलं असतानाच आज उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरती चांगले चांगले पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. एकीकडे शेतकरी असेल, कामगार असतील, कामगार संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, सर्वांचं मत ठाकरेंकडे जाताना आता दिसत आहे. कारण भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटामध्ये कार्यकर्त्यांपेक्षा नेत्यांची संख्या जास्त झालेली आहे. मी मोठा की तू मोठा असं करता करता आता एकमेकांचे पाय खेचायची सुरुवात झालेली आहे आणि याचाच सर्वाधिक फायदा आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होताना दिसत आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचा जिल्हा, जे शिंदेचे आमदार आहेत, केवळ 800 मतांनी निवडून आले. ठाकरेंची वाघीण त्यांना नडली असे ते शिंदेचे आमदार संजय गायकवाड. याच आमदार संजय गायकवाड यांना बुलढाणा जिल्ह्यामध्ये जयश्री शेळके या ठाकरेंच्या वाघिणी चांगल्याच लढाई दिली आणि केवळ अनपेक्षितपणे त्यांचा पराभव झाला असला तरी आज त्याच रणरागिणीने या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये महत्त्वाचे पक्षप्रवेश घडवून आणलेले आहेत. जयश्री शेळके या ठिकाणी मातोश्रीवरती या ठिकाणी आपण बघता आहोत की भगवानराव चेके, मनसेचे प्रकाश सानप, शिंदेगटाचे अशफाक खान अशा असंख्य नेत्यांनी हजारो कार्यकर्त्यांसह आणि शेकडो गाड्या घेऊन उद्धव ठाकरेंच्या सेनेत पक्षप्रवेश करताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील शेतकरी संघटनेचे भगवानराव चेके, मनसेचे प्रकाश सानप, अनुसूचित मोर्चाचे अमोल परसरटे, राष्ट्रवादीचे फरीन खान, शिंदेगटाचे अशफाक खान यांचा पक्षप्रवेश मोठ्या थाटामाटात पार पडलेला आहे. यावेळी जयश्री शेळके, उद्धव ठाकरे यांनी या सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत केलेलं आहे. केवळ 800 मतांनी विजय झालेले या ठिकाणी संजय गायकवाड नेहमीच वादात अडकताना दिसत आहेत. याच आता संजय गायकवाड यांना चांगलीच टफ बुलढाणा जिल्ह्यामध्ये जयश्री शेळके देसाना आपल्याला दिसत आहे. यामुळे येणारा काळ ठाकरेंसाठी चांगला असेल असं या सर्व नेत्यांनी म्हटलेलं आहे आणि खंबीरपणे आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणाऱ्या नेत्याच्या पाठीमागे भक्कम उभं राहू असं आश्वासन दिले. आपल्याला काय वाटतं कमेंट करा.